नकारात्मक गोष्टींपासून सुटका मिळवण्याचे उपाय. नकारात्मक विचार कसे टाळायचे? नकारात्मक विचारांचा आपल्या जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. आपल्या नातेसंबंधांवर, मनस्थितीवर आणि आपल्या जीवनातील आनंदावर परिणाम होतो. नकारात्मक विचारांना पॉझिटिव्ह विचारांमध्ये कसे परिवर्तित करावे हे आपण आज बघणार आहोत. आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की नकारात्मक विचार कसे दूर करावे आणि नेहमी सकारात्मक विचार कसे आत्मसात करावेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मनात नकारात्मक गोष्टींचं का येतात याचा विचार कसा कराल? नकारात्मक विचार येण्याचे अनेक कारणं असू शकतात, जसे की आपल्या भूतकाळातील अनुभव किंवा आपल्या भविष्याबद्दलची चिंता किंवा तणाव किंवा नेहमी नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांसोबत राहिल्यामुळे नकारात्मक विचार येऊ शकतात. नकारात्मक विचार अनेक प्रकारचे येऊ शकतात, जसे की काहीही वाईट झाले तर स्वतःला दोष देणे, स्वतःला हर्ट करणे, नेहमी चिंता करणे. नकारात्मक विचार कसे ओळखावे? नकारात्मक विचार ओळखणे महत्त्वाचे आहे, जे आपल्याला नकारात्मक विचारांच्या पद्धतीकडे घेऊन जातात. परिस्थिती, लोक किंवा घटनांकडे लक्ष द्या ज्यामुळे तुम्हाला निराशक चिंता वाटते. वेळी आपण आपल्या विचार करण्याच्या पद्धतीकडे लक्ष दिले पाहिजे. नकारात्मक विचार ओळखता आले की त्यापासून तुम्हाला तुमच्या विचार करण्याची पद्धत बदलता येईल आणि नेहमी पॉझिटिव्ह राहण्यास मदत मिळेल. वाईट विचार मनात येतात तेव्हा काय करायचे? मनात वाईट विचार येतात तेव्हा तुम्ही जे विचार करत आहात ते बरोबर आहे का किंवा परिस्थितीकडे पाहण्याचा दुसरा मार्ग आहे का हे स्वतःला विचारा. मनातील वाईट विचार नष्ट करण्यासाठी अशा गोष्टींमध्ये तुमचं मन रमवा ज्या करायला तुम्हाला खूप आवडतं, जसे की तुमची आवडती गाणी आहे ऐका, तुमचा आवडता TV show तुम्ही पाहू शकता किंवा बाहेर फिरायला जाऊ शकता, तुमच्या आवडीचं जेवण बनवून खाऊ शकता किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना भेटायला जाऊ शकता. या गोष्टी केल्यामुळे तुमचं मन दुसरीकडे रमेल आणि वाईट विचार दूर राहतील. चांगले आणि वाईट विचार जीवनात कसे परिणाम करतात? नकारात्मक विचारांमुळे नैराश्य आणि चिंता आणि अनेक मानसिक आजार उद्भवू शकतात. त्यामुळे त्यांचे लवकरात लवकर निर्मूलन करणे अत्यंत गरजेचे असते. तसेच नकारात्मक विचार दूर करून पॉझिटिव्ह विचार आत्मसात केल्याने आपले आयुष्य नेहमी आनंदी राहते. आपण जसा विचार करू तसाच परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. जेव्हा तुम्ही चांगला विचार कराल तेव्हा तुमचं मनही आनंदी राहतं आणि शरीरावरही कुठला वाईट परिणाम होत नाही. तसेच तुम्ही वाईट विचार करत असाल तर तुम्हाला नेहमी का वाटू लागते त्याचाच परिणाम आपल्या शरीरावर होतो. चांगल्या विचारामुळे आपण आपल्या आयुष्याकडून पाहण्याचा दृष्टिकोन हा वाईट विचारांपेक्षा खूप चांगला असतो. चांगल्या विचारांमुळे तुम्हाला कधी नैराश्य व चिंता वाटत नाही. म्हणून सकारात्मक विचार केल्याने आपलं आयुष्य नेहमी सुंदर आणि आनंदी राहतं.
मनावर नियंत्रण कसे मिळवावे? मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी मेडिटेशन करावे. खूप वेळ एकाच जागेवर बसून मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करावा. सकाळी उठल्यानंतर प्राणायाम करावं. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा आणि वाईट विचारांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. सकारात्मक विचारवंत कसे व्हावे? नेहमी स्वतःला सकारात्मक आणि मदत करणाऱ्या लोकांशी जोडून ठेवावे, जे तुम्हाला नेहमी यश मिळवण्यास किंवा वर येण्यास मदत करतात आणि तुम्हाला नेहमी प्रेरित करतात सकारात्मक बनण्यासाठी. नेहमी वाईट विचार करणाऱ्या लोकांपासून दूर राहा, जे तुम्हाला खाली ओढतात अशा लोकांपासूनही दूर राहा. तसेच चांगली पुस्तके किंवा गाणी ऐका, जे तुम्हाला सकारात्मक विचार करण्यास मदत करतात. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. मनातील वाईट विचार कसे दूर करावेत? मनात येणाऱ्या वाईट विचारांपासून दूर राहण्यासाठी एक ध्येय निश्चित करा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी नेहमी सकारात्मक राहा. परफेक्शनऐवजी तुमच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. छोट्या छोट्या विजयाचा आनंद साजरी करा. अपयश आल्यानंतर स्वतःला दोष देऊ नका. लक्षात ठेवा की अपयश हीच यशाची पहिली पायरी असते आणि आपल्यासाठी नवीन गोष्ट शिकण्याची आणि पुढे जाण्याची संधी असते. नकारात्मक विचार कसे थांबवायचे? निगेटिव्ह थिंकिंग दूर करण्यासाठी तुम्हाला आनंद देणाऱ्या आणि तुमचे मन आनंदी ठेवणाऱ्या गोष्टींमध्ये स्वतःला व्यस्त ठेवा. तुमच्या मनाला कसं आनंदी ठेवता येईल याचा विचार करा. तुमचे मन शांत ठेवण्यासाठी आवडत्या गोष्टी करा. तुमच्या मनातील वाईट विचारांबद्दल नातेवाईकांसोबत किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. नेहमी स्वतःला अशा गोष्टीमध्ये व्यस्त ठेवा जे तुम्हाला आनंदी ठेवतात आणि तुमचा मूड चांगला करतात. जसे की आवडती गाणी ऐका, बाहेर फिरायला जा किंवा आवडीचं जेवण करा. अशा गोष्टी करून तुम्ही निगेटिव्ह थॉट्सला दूर ठेवू शकता. नकारात्मक विचार कसे टाळायचे? नकारात्मक विचार कसे टाळायचे? नकारात्मक विचार टाळण्यासाठी नकारात्मक विचार आले की लगेच उठून दुसऱ्या कामात व्यस्त करा. चांगल्या लोकांच्या सान्निध्यात राहा. तुमच्या भूतकाळात जर काही वाईट घडत असेल ज्यामुळे तुमच्या मनात नकारात्मक विचार येत असतील तर त्या घटनेला विसरण्याचा प्रयत्न करा. आवडत्या गोष्टींमध्ये मन रमवण्याचा प्रयत्न करा. माफ करायला शिका. जर हे सगळे प्रयत्न करूनही वाईट विचारांचा ताबा राहत नसेल तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. मनात नकारात्मक गोष्टीच का येतात? तणाव, चिंता, नैराश्य, आत्मविश्वासाची कमी आणि भूतकाळातील वाईट आठवणी यांसारख्या कारणांमुळे मनात नकारात्मक विचार येऊ शकतात. मनातील वाईट विचार कसे दूर करावेत? सकारात्मक विचार, माइंडफुलनेस, चांगल्या लोकांसोबत राहून आवडत्या गोष्टींमध्ये मन रमवून मनातील वाईट विचार दूर ठेवू शकता. नकारात्मक विचारांमुळे शारीरिक आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात का? हो, नकारात्मक विचारांमुळे उच्च रक्तदाब, हृदयविकार यांसारखे आजार होण्याची शक्यता असते. नकारात्मक विचारांवर स्वतःहून नियंत्रण ठेवू शकत नसल्यास काय करावे? जर तुम्ही तुमच्या नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवू शकत नसाल तर तुम्ही मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घ्यावी. ते तुम्हाला नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवण्यास आणि तुम्हाला सकारात्मक विचार करण्यास मदत करू शकतात.
आजच्या व्हिडिओत आपण पाहिलं की वाईट विचार मनात येतात तेव्हा काय करावे. यासाठी तुम्ही नेहमी आवडत्या गोष्टींमध्ये व्यस्त राहा, चांगल्या लोकांसोबत राहा, आवडत्या ठिकाणी फिरायला जा, आपल्या मित्रमैत्रिणींशी किंवा घरच्यांशी या वाईट विचारांबद्दल बोला आणि नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. सांगितलेल्या गोष्टी करून मनातील वाईट विचार दूर कसे करावे याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालं असेल आणि जर मिळालं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.